गोव्यातील फोंडा येथे शंखनाद महोत्सवाच्या निमित्ताने भव्य वाहन फेरी काढण्यात आली. यामध्ये देशभरातील हजारो भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मैदानावर होणाऱ्या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाच्या जनजागृतीसाठी ऐतिहासिक आणि भव्य वाहन फेरी सोळा मे रोजी काढण्यात आली. ही वाहन फेरी फोंडा येथील सनातन आश्रमापासून फर्मागुडीपर्यंत निघाली, तर दुसरीकडे देशाच्या कानाकोपऱ्यातून महोत्सवासाठी येणारी शेकडो वाहने पत्रादेवी, काणकोण इत्यादी सीमारेषांद्वारे गोव्यात प्रवेश करून सुसज्ज फेरीचा भाग बनली. दुचाकी, चारचाकी आणि बसगाड्यांवर फडकणारे भगवे ध्वज तसेच मुखात घुमणारे हर हर महादेव, सनातन धर्माचा विजय असो, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम अशा घोषणांनी संपूर्ण गोवा भगवेमय झाल्याचं पाहायला मिळालं. या तेजस्वी घोषणांनी केवळ रस्तेच नव्हे तर जनमानसही भारले गेले. सर्वत्र एकच स्फुरण निर्माण झालं. सनातन राष्ट्राचा शंखनाद ही फेरी म्हणजे सनातन संस्कृतीच्या पुनरुज्जीवनासाठी हिंदू राष्ट्राच्या दिशेने उचललेले पुढचे पाऊल होय. सनातन संस्थेच्या फोंडा येथील सनातन आश्रमाजवळ माजी भारतीय प्रशासकीय सेवाधिकारी अरुण देसाई यांच्या हस्ते धर्मध्वज पूजन केल्यानंतर वाहन फेरीला प्रारंभ झाला. ही वाहन फेरी पुढे कवळे, तिस्क, फोंडा, शांतीनगर जंक्शन, गोवा बागायतदार, फोंडा पोस्ट ऑफिस कार्यालय, फोंडा येथील जुने बसस्थानक, श्री हनुमान मंदिर, कुर्टी, फर्मागुडी येथील किल्ल्याजवळ सांगता झाली. यापूर्वी विविध ठिकाणी सुहासिनींनी धर्मध्वजाची ओवाळणी करून रस्त्यावर रांगोळी काढून या फेरीचं स्वागत केलं. वाहन फेरीच्या प्रारंभी सनातन संस्थेचे प्रवक्ता अभय वर्तक यांनी ज्या प्रकारे आषाढी वारीसाठी लाखो वारकरी विठ्ठलाच्या भेटीच्या ओढीने पंढरपूरकडे प्रयाण करतात, त्याच प्रकारे सनातन धर्मासाठी विश्वव्यापक कार्य करणारे सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या त्र्याऐंशीव्या जन्मोत्सवासाठी देशविदेशातून हजारो साधक आणि धर्मप्रेमी हिंदू विविध मार्गाने गोव्यातील पंढरीत प्रवेश केलाय. ही केवळ वाहन फेरी नसून श्री गुरुदेवांप्रती असलेल्या भक्तीची दिव्य वारी असल्याचंही यावेळी प्रवक्ते सनातन संस्था अभय वर्तक यांनी सांगितलंय.
सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाच्या उद्घाटनासाठी आपण सगळेजण आतुर झालेलो आहोत. अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत आणि याच्या पूर्वीचा कार्यक्रम म्हणून सनातन आश्रम जो रामनाथी स्थित आहे फोंड्यामध्ये, इथपासून कार्यस्थळापर्यंत एक वाहन फेरीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या वाहन फेरीमध्ये विविध हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी होत आहेत. या वाहन फेरीच्या माध्यमातून संपूर्ण फोंडा शहरामध्ये या कार्यक्रमाची जागृती करण्यात येईल. फोंड्यामधून जाऊन ही कार वाहन फेरी इन्फि इन्फिनिटी ग्राउंडवरती पोहोचेल आणि सर्व का त्या ठिकाणी एक प्रकारे या कार्यक्रमाची नांदी होईल.
Star twenty four fast न्यूजसाठी सुनीता साकळीकर, नाशिक.